नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की तुम्ही रात्रंदिवस मेहनत करता, घाम गाळता, प्रामाणिकपणे काम करता, तरीही तुमच्या पदरात यश का पडत नाही? का तुमच्या घरात आलेला पैसा आल्या पावली निघून जातो? का तुमच्या पाकिटात लक्ष्मी स्थिर राहत नाही? कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपलं नशीबच खराब आहे. पण भक्तांनो, नशीब खराब नसतं, तर आपल्या घरातील ऊर्जा बिघडलेली असते. लक्ष्मी माता चंचल आहे हे खरं आहे, पण तिला स्थिर करण्याचे काही नियम आपल्या शास्त्रात आणि खुद्द स्वामी माऊलींनी सांगितले आहेत. आज या विशेष भागात आपण या 7 गुप्त उपायांबद्दल बोलणार आहोत, जे उपाय ज्या ज्या भक्तांनी केले त्यांच्या आयुष्यातील दारिद्र्याचा अंधकार कायमचा मिटला आहे. हे केवळ उपाय नाही, तर स्वामींची तुमच्यासाठी दिलेली प्रसादी आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण 7वा उपाय तुमच्या जीवनाची दिशा बदलून टाकेल. चला तर मग स्वामींचे नाव घेऊन सुरुवात करूया. मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो लक्ष्मी आली आणि गेली, पण लक्ष्मी नक्की कुठे जाते आणि ती कोणाकडे स्थिर राहते? स्वामी समर्थांनी एका प्रसंगात सांगितलं होतं की जिथे स्वच्छता, सुचिता आणि सद्भाव असतो तिथेच ईश्वराचा वास असतो. पैसा म्हणजे केवळ कागदाचे तुकडे नाहीत, ती एक ऊर्जा आहे. जर तुमच्या घरात नकारात्मकता असेल, सतत भांडणे असतील किंवा तुम्ही वास्तूच्या नियमांचे उल्लंघन करत असाल तर लक्ष्मी माता तिथे क्षणभरही थांबत नाही. पण जर तुम्ही आज सांगणार असलेले 7 नियम पाळले तर केवळ पैसाच नाही, तर सुख, समाधान आणि आरोग्यसुद्धा तुमच्या घरात नांदेल. हे उपाय अत्यंत साधे आहेत, पण त्याचे परिणाम प्रचंड आहेत. उपाय 1. उंबरठ्याची शक्ती आणि लक्ष्मीचे स्वागत. भक्त हो, तुमच्या घराचा उंबरठा हा केवळ लाकडाचा किंवा दगडाचा तुकडा नाही, तो तुमच्या घराचं संरक्षण कवच आहे. प्राचीन काळापासून उंबरठ्याला देवताचे स्थान दिले गेले आहे. लक्ष्मी माता जेव्हा तुमच्या दारी येते तेव्हा ती आधी उंबरठ्याकडे पाहते. जर उंबरठा अस्वच्छ असेल, तिथे चपलांचा ढीग असेल तर ती बाहेरूनच परत फिरते. काय करावे? दररोज सकाळी उठल्यानंतर स्नान करण्यापूर्वी किंवा नंतर घराचा मुख्य दरवाजा उघडा आणि उंबरठ्यावर पाण्याचा हपका मारा. शक्य असल्यास या पाण्यात थोडी हळद टाका. हळद ही मांगल्याचे आणि गुरुग्रहाचे प्रतीक आहे. दर शुक्रवारी उंबरठ्याची पूजा करा. त्याला हळद कुंकू वाहा आणि दोन्ही बाजूंनी छोटी रांगोळी काढा. स्वामी म्हणतात, घर प्रसन्न ठेवा, तरच मनाची प्रसन्नता मिळेल. उंबरठ्यावर कधीही कचरा ठेवू नका, कारण तिथे उभे राहून व्यवहार करू नका. उपाय 2. स्वयंपाकघरातील अन्नपूर्णा आणि चुलीचा मान. दुसरा उपाय आपल्या घराच्या स्वयंपाकघराशी संबंधित आहे. स्वयंपाकघर हे घराचे हृदय आहे. इथेच लक्ष्मीचे अन्नपूर्णा रूप वास करते. अनेक घरांमध्ये रात्रीची उष्टी भांडी तशीच सिंकमध्ये पडून असतात. ही सर्वात मोठी चूक आहे. उष्टी भांडी म्हणजे दारिद्र्याला दिलेले आमंत्रण आहे. रात्रीची भांडी रात्रीच घासून ठेवा किंवा कमीत कमी पाण्याखाली स्वच्छ करून ठेवा. मिठाला लक्ष्मीचे रूप मानले जाते. मिठाचे भांडे कधीही रिकामे ठेवू नका. ते संपण्यापूर्वीच त्यात मीठ भरा. तसेच मीठ कधीही प्लास्टिकच्या डब्यात ठेवू नका. ते नेहमी काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवा. यामुळे घरात धनधान्यांची कमतरता भासत नाही. रोज स्वयंपाक करताना पहिली पोळी गायीसाठी काढा. जर गाय उपलब्ध नसेल तर ती कुत्र्याला किंवा पक्ष्यांना द्या. जेव्हा तुम्ही मुक्या प्राण्यांची भूक भागवता तेव्हा तुमची भूक भागवण्याची जबाबदारी स्वामी घेतात. उपाय 3. सांजवात आणि सायंकाळची शिस्त. तिसरा आणि सर्वात प्रभावी काळ म्हणजे संध्याकाळची वेळ. याला आपण गोधुली बेला म्हणतो. संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या वेळी घरात झोपणे, जेवणे किंवा कोणाशी भांडण करणे टाळा. ही वेळ देवी देवतांच्या आगमनाची असते. संध्याकाळी देवासमोर तुपाचा दिवा लावा. तुळशीपाशी एक दिवा आवर्जून लावा. जर तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळी 10 मिनिटे श्री स्वामी समर्थ आणि किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करा. संध्याकाळी घरातले सर्व दिवे किमान 10 ते 15 मिनिटांसाठी चालू ठेवा. घरात कोपऱ्यात कुठेही अंधार असू नये. ज्या घरात सांजवात होते तिथे अलक्ष्मी टिकून शकत नाही. उपाय 4. उत्तर पूर्व दिशा आणि कलश स्थापना. चौथा उपाय वास्तुशास्त्रावर आधारित आहे. तुमच्या घराची उत्तर पूर्व दिशा, ईशान्य कोपरा ही देवांची दिशा मानली जाते. काय करावे? हा कोपरा नेहमी स्वच्छ आणि हलका ठेवावा. इथे जड वस्तू, भंगार किंवा कचरा कधीही ठेवू नका. या कोपऱ्यात एका तांब्याच्या तांब्यात किंवा कलशात स्वच्छ पाणी भरून ठेवा. त्यावर एक तुळशीचे पान ठेवा. हे पाणी दररोज बदला आणि जुने पाणी झाडांना टाका. पाणी हे धनाचे प्रतीक आहे. ईशान्येला पाणी असल्याने घरात पैशाचा ओघ वाढतो आणि अडकलेली कामे मार्गी लागतात. स्वामींच्या मठातही आपण पाहतो तिथे पाण्याची व्यवस्था नेहमी पवित्र असते. उपाय 5. स्त्रीचा सन्मान हीच खरी गृहलक्ष्मी. पाचवा उपाय हा कोणत्याही बाह्य वस्तूशी नाही तर तुमच्या वागण्याशी संबंधित आहे.
स्वामी समर्थांनी नेहमीच मातृशक्तीचा सन्मान करायला शिकवले आहे. ज्या घरात स्त्री रडते, जिथे पत्नीचा, आईचा किंवा मुलीचा अपमान होतो, तिथे साक्षात विष्णू जरी आले तरी लक्ष्मी तिथे थांबणार नाही. घराची स्त्री जर आनंदी असेल तर त्या घरात लक्ष्मीचा अखंड वास असतो. घरातील स्त्रियांनी देखील संध्याकाळी केस मोकळे सोडून फिरू नये किंवा रडू नये. कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी प्रेमाने बोलावे. लक्षात ठेवा, जिथे प्रेम तिथे लक्ष्मी. उपाय 6. सहावा उपाय म्हणजे दानाचा महिमा. लक्ष्मीचा स्वभाव प्रवाही आहे. जर तुम्ही पाणी एका ठिकाणी साठवून ठेवलं तर ते सडतं, पण ते वाहत राहिलं तर ते निर्मळ राहतं. संपत्तीचंही तसेच आहे. तुमच्या उत्पन्नातील छोटासा भाग, शक्य असल्यास 10% किंवा तुमच्या इच्छेनुसार गरिबांसाठी, प्राण्यांसाठी किंवा धार्मिक कार्यासाठी खर्च करा. स्वामी समर्थांकडे जेव्हा एखादा भक्त काही घेऊन यायचा तेव्हा स्वामी ते इतरांना वाटून टाकायचे. हे कशाचं प्रतीक होतं? हे याचं प्रतीक होतं की तुम्ही जेवढं द्याल त्याच्या 1000 पटीने निसर्ग तुम्हाला परत देईल. कधीही कोणाला रिकाम्या हाताने पाठवू नका. तुमच्या दारी आलेल्या याचक लक्ष्मीचे रूप असू शकतो. उपाय 7. मिठाचा आणि कापूरचा गुप्त तोडगा. आता सर्वात शेवटचा आणि गुप्त उपाय जो तुमच्या घरातील सर्व दोष आणि वास्तुदोष दूर करेल. दर गुरुवारी आणि शुक्रवारी घरची फरशी पुसताना पाण्यात 2 चमचे खडे मीठ टाका. मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. रोज रात्री झोपण्यापूर्वी एका छोट्या वाटीत भीमसेनी कापूर आणि 2 लवंगा जाळा. त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवा. यामुळे घरातील हवा शुद्ध होते आणि धन आकर्षित करणारी ऊर्जा सक्रिय होते. हा उपाय सलग 21 दिवस करून पहा. तुमच्या घरातील कटकटी कमी होतील आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील. भक्त हो, हे उपाय करताना मनात श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. एका गरीब भक्ताची कथा तुम्हाला सांगतो. त्याच्याकडे खायला अन्न नव्हतं, पण त्याने स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवला. त्याने रोज आपल्या उंबरठ्याची पूजा केली आणि नामस्मरण सोडलं नाही. काही दिवसातच त्याला एक असा मार्ग सापडला ज्यामुळे त्याचे सर्व कर्ज फिटले. स्वामी म्हणतात, तू करशील तर होईल, पण तू श्रद्धेने कर. कर्माची साथ आणि भक्तीची ओढ असेल तर लक्ष्मी मातेला तुमच्याकडे यावंच लागेल. तर भक्त हो, हे होते लक्ष्मी माता स्थिर करण्याचे 7 उपाय. यातला कोणता उपाय तुम्ही आजपासून सुरू करणार आहात? कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.